शहादा तालुक्यात सततधार पावसामुळे वैशाली सोनवल भागात शेतकऱ्यांचे पीक पाण्याखाली. नुकसान झालेल्या क्षेत्राचे कृषी विभागाने त्वरित पाहणी करून पंचनामे करावे, शेतकऱ्यांची मागणी. सविस्तर वृत्त. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात संततधार पावसामुळे नाल्या, नद्यांना, खोल्यांना पूर आलाय. वाडी, पुनर्वस, वेळावत, कलमाडी, सोनवल, वैजाली या भागामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या शेतात पाणी शिरल्याने पिकांचे मोठे नुकसान झाले. सोनवल ते वैजाली या शिवारात जुना रस्ता बंद करून पर्यायी रस्ता म्हणून वैजाली कलमाडी हा मुख्य रस्ता बनविण्यात आलाय. तसेच जुना रस्ता बंद असल्याने या रस्त्याचे रूपांतर नाल्यात झाले असून दरवर्षी त्या बाजूने पाणी शिरत असल्याने अनेक शेतकऱ्यांची पिके नुकसान होऊन शेतकरी संकटात येत असतो. अनेक वेळा कृषी विभागाचे अधिकारी, माजी मंत्री यांना निदर्शनास आणून दिले असताना वारंवार शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केले जाते, अशी खंत वैजाली येथील शेतकरी उद्धव दगा महिरे यांनी व्यक्त केली. तसेच वैशालीपासून 1 किलोमीटर अंतरावर कमी उंचाची फरशी बांधण्यात आली असून फरशीच्या मधून व्यवस्थित शेतातले पाणी निचरा होत नाही, म्हणून जादा पाणी आल्याने शेतातले पाणी व नाले खोले तुडुंब रोडावर पाणी वाहत असते. शेतकरी तसेच वाहनधारकांना दरवर्षी पावसाळ्यात त्या ठिकाणी आपली वाहने काढण्यासाठी मोठी कसरत करावी लागते. प्रकाशापासून धडगाव तोरणमाळकडे जाण्याचा हा मुख्य आणि शॉर्टकट रस्ता असून सार्वजनिक बांधकाम विभागाने याकडे लक्ष घालून या रोडवरील फरशीचे काम करावे, असे देखील नागरिकांकडून बोलले जात आहे. तसेच वैजाली येथील गोरख गुलाब पवार या गरीब शेतकऱ्यांच्या 8 एकर शेतात पाणी शिरल्याने मोठं नुकसान झाले. सध्या सुरुवातीला कपाशीच्या प्रत्येक झाडाला 8 ते 10 बोंड लागले असता सर्व 8 एकर शेत पाण्याखाली गेल्याने पाण्यामुळे कापसाचे बोंड कीड लागून नष्ट होण्याची भीती गोरख पवार या शेतकऱ्याने व्यक्त केली. जिल्हा प्रशासनाने महसूल, कृषी विभागाला त्वरित सूचना देऊन नुकसान असलेल्या पिकांची पाहणी करून पंचनामे करावे, अशी मागणी केली आहे. दिनेश सामुद्रे, प्रकाशा.
गुलाब पवार, वैजाली शिवार. वरतून पाणी पडला, त्याच्यामुळे वन्य जमीन सगळं पाणी फिरून गेलं. 8 एकर जमीन आहे माझी वैजाली शिवारात. सगळं पाणी फिरून नुकसान झाली माझी. 8 एकर आहे. 8-8, 9-9 बोंडे होते, सगळे खराब झाले आता. आता 8-9 वरी झाले, तसंच होते इथं.
नेहमी पाणी येत असतो का?
हा, नेहमी पाणी येतं सोनं शिवाराच्या.
आणि म्हणूनच शेतकऱ्याला नेहमी त्रास भोगावा लागतो.
हा, त्रास भोगावा.
आणि नुकसानीचा सामोरा जावं लागतं.
हो.
बरं.
या भागात 25 शेतकरी आहेत.